विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पर्यावरण व समाज या अभ्यासक्रमावरील काही भागावर चर्चा करणार आहोत. चर्चेचा प्रमुख विषय आहे पर्यावरणाच्या स्थानिक समस्या. यासाठी एक निसर्गप्रेमी प्राध्यापक अविनाश आपटे आपल्याकडे आलेले आहेत. ते नाशिक येथील लोकनेते व्यंकटराव हिरे महाविद्यालयात भूगोल विभागाचे प्रमुख आहेत. आता आपण त्यांचे विचार ऐकूया.
नमस्कार आपटे सर.
नमस्कार.
पर्यावरणाच्या स्थानिक समस्या म्हणजे नक्की काय?
हां, आपल्या आजूबाजूला जे निरनिराळ्या प्रकारचं घटक जे आहेत आपल्या आजूबाजूचे, त्याच्यामध्ये काही घटक जे आहेत हे निर्जीव म्हणून समजले जातात, काही सजीव म्हणून समजले जातात. आता त्याच्यामधले काही नैसर्गिक अशा प्रकारचे आहेत, तर काही जे घटक आहेत ते आपण निर्माण केलेले म्हणजे मनुष्य निर्मित अशा प्रकारचे. आता हे जे सगळे घटक आहेत या सगळ्या घटकांचं एक प्रकारचं विकास चक्र असतं. या विकास चक्रातून हे सगळे घटक जात असताना कित्येक वेळेला माणसाच्या समोर काही प्रकारचे प्रश्न हे उपस्थित होत असतात. काही वेळेला त्याच्या जीवाला धोका असू शकतो, काही वेळेला विकासामध्ये त्याच्या अडथळे येऊ शकतात आणि अशा तऱ्हेच्या वेगवेगळ्या तऱ्हेचे प्रश्न त्याच्यासमोर उभे राहतात. आता हे जेव्हा प्रश्न त्याच्यासमोर उभे राहतात, हे प्रश्न काही वेळेला जागतिक पातळीवर असतात. उदाहरण द्यायचं झालं तर युद्ध असेल. उदाहरणार्थ आता इराकचं युद्ध झालं, वास्तविक ते त्या भागापुरतं मर्यादित होतं, परंतु त्याचा परिणाम हा त्या भागापुरता मर्यादित राहिला नाही.
हम्म.
त्याच्यामध्ये अनेक विविध राष्ट्रांचे जे एकमेकांशी संबंध आहेत हे त्याच्यामध्ये ओढले गेले आणि त्यामुळे ती एक प्रकारची जागतिक समस्या ही होऊन बसली.
हम्म. बरोबर.
परंतु कित्येक वेळेला काय होतं की एवढ्या मोठ्या पातळीवर न होता ती समस्या एका विविक्षित भागापुरती मर्यादित राहते आणि तो छोटासा भूभाग असू शकतो किंवा एखादी गाव पातळी आपण ज्याला म्हणतो या गाव पातळीवर तो असतो.
हम्म.
आणि अशी गाव पातळीवर जी समस्या किंवा मानवी जीवनाच्या समोर प्रश्न निर्माण होतात त्याला स्थानिक समस्या असं आपण संबोधत असतो.
अच्छा, आता या पर्यावरणाच्या स्थानिक समस्या नेमक्या कोणत्या आहेत?
हे सगळं त्या तिथल्या असलेल्या घटकांवर अवलंबून असतात. आता कित्येक वेळेला आपण बघतो की नैसर्गिक अशा प्रकारचे काही घटक आहेत, तशाच तऱ्हेने दुसरे आपण म्हणतो की आपण निर्माण केलेले आहेत, तशाच तऱ्हेने काही आपण म्हणतो की ते सजीव आहेत.
हम्म. बरोबर.
काही आपण म्हणतो ते निर्जीव आहेत. अर्थात तसं बघायला गेलं तर सगळे जे सजीव आहेत आणि सगळे जे निर्जीव आहेत ते सगळेच नैसर्गिक आहे असंही आपल्याला म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे कित्येक वेळेला काही प्रकारचे प्रश्नही निर्माण होतात. उदाहरण द्यायचं आपल्याला झालं तर आपली जमीन आहे, जमीन ही निसर्गानं दिलेली आहे. मग आता निसर्गानं दिलेल्या या जमिनीच्या समोर स्थानिक समस्या कोणती उभी राहील? तर ही जमीन जी आहे ही सुपीक आहे का? कारण मानवी जीवन सगळं हे या जमिनीवर अवलंबून आहे. मग या जमिनीमध्ये कस कितपत प्रमाणामध्ये आहे? मग मनुष्य काय करेल? त्या ठिकाणी झाडं लावायचा प्रयत्न करेल, अगदी आपल्या कुंड्यांमध्ये माती आणून देखील झाडं लावायचा प्रयत्न करेल, पण ही झाडं तिथे जगतीलच असं नाही. म्हणजे काहीतरी समस्या त्याच्यामध्ये निर्माण झाली आहे, काही ना काहीतरी ती समस्या म्हणजे कारण त्याच्या मागे तिथे निश्चित असलं पाहिजे. आणि म्हणून आपण पाहतो की या जमिनीमध्ये उगवत नाही अशा प्रकारची एखादी समस्या त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते, किंवा ती जमीन जी आहे त्या जमिनीची धूप त्या ठिकाणी होती आहे, जमीन वाहून जाती आहे, किंवा काही ठिकाणी खडकाळ जमीन आहे, माणसाला तिथं काहीही करता येत नाही. म्हणजे निसर्गानं जे जे काही दिलेलं असेल अशी काही वेळेला त्या समस्या निर्माण होत असतात आणि त्या गाव पातळीवर असतात किंवा छोट्याशा प्रमाणावर असतात. उदाहरण अजून एक देता येईल आपल्याला, राजस्थान सारखा वाळवंटी प्रदेश आहे. मग या ठिकाणी जमीन कशी आहे सगळीकडे? वालुकामय अशा प्रकारची आहे. मग माणसांनी मनामध्ये आणलं की चला आपण तिथे काहीतरी शेती वगैरे करूया. मग शेती वगैरे करूया म्हटलं तरी सुद्धा त्यांना शेती त्या ठिकाणी अडचणी निर्माण होत असतात. किंवा तिथे जर घर बांधायचं म्हटलं तरी घराच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अडचणी या निर्माण होऊ शकतात. म्हणजे ही त्या ठिकाणी गाव पातळीवर असलेली किंवा छोट्याशा विभागापुरती अशा प्रकारची एक समस्या आहे. जसं जमिनीच्या बाबतीमध्ये आहे तशाच तऱ्हेने आपल्याला पाण्याच्या बाबतीत सांगता येईल. पाणी मुबलक आहे पृथ्वीवर. आपण म्हणतो की पृथ्वीचा सगळ्यात तीन चतुर्थांश भाग हा जवळजवळ पाण्याने व्यापलेला आहे, परंतु त्यातलं पिण्याचं पाण्याचं प्रमाण किती?
पाण्याने व्यापलेलं आहे. हम्म.
अतिशय अल्प आहे. मग त्याच्यामध्ये नदीमध्ये पाणी किती, त्याच्यामध्ये तलावामध्ये पाणी किती? मग आता ही नदी ज्या गावातून वाहत असेल त्या ठिकाणच्या काही समस्या वेगळ्या तऱ्हेच्या असू शकतील, किंवा एखादा तलाव जर त्या ठिकाणी असेल तर त्या तलावाच्या ठिकाणी असणारी पाण्याच्या संदर्भात असणारी समस्या ही वेगळी असू शकेल. म्हणजे या दृष्टिकोनातून आपण पाहिलं की पाणी हे पिण्यालायक आहे का, किंवा एखादी विहीर असेल त्या विहिरीतलं पाणी पिण्यालायक आहे का, या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर हे सगळे पाण्याच्या संदर्भात असणारे काही प्रकारचे स्थानिक अशा प्रकारचे प्रश्न हे तिथे निर्माण होत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला असं लक्षात येईल की काही विहिरींचं पाणी खारं असतं, तर काही विहिरींचं पाणी गोड असतं, पिण्यासारखं असतं. काही काही ठिकाणी आपण पाहतो पाणी उपलब्ध असतं, अनेक ठिकाणी पाणी उपलब्ध नसतं. ती सुद्धा स्थानिक समस्याच झाली. म्हणजे पाणी असणं ही समस्या नाही, पण पाणी नसणं ही मोठी समस्या झाली, किंवा पाणी कमी प्रमाणामध्ये असणं ही पण एक समस्या झाली.
करेक्ट. हम्म.
आणि सध्या आपल्याला माहिती की सध्याच्या संपूर्ण जीवनामध्ये आपण पाहतो की दरवर्षी कुठे ना कुठे ना कुठे ना कुठेतरी आपल्याला अवर्षण अशा प्रकारे पडलेलं आपण पाहत असतो आणि त्यावेळेला पाण्याचा प्रश्न हा निर्माण होत असतो.
हम्म, हम्म.
हा सर्वत्र होत नाही, त्या गावापुरता तो मर्यादित असतो.
हम्म.
म्हणजे जसा जमिनीचा प्रश्न आपण म्हणतो तसा हा पाण्याचा प्रश्न झाला.
हम्म. हम्म.
तशाच तऱ्हेने कित्येक वेळेला स्थानिक पातळीवर निसर्गानं आधारित अशा प्रकारची जी काही वातावरण दिलेलं आहे या वातावरणाच्या देखील संदर्भामध्ये काही प्रकारचे समस्या या निर्माण होऊ शकतात.
हम्म. हम्म, हम्म.
आता उदाहरण द्यायचं झालं तर ग्रामीण भाग जर असेल तर ग्रामीण भागामध्ये फारशा प्रमाणामध्ये काही या समस्या निर्माण होत नाहीत, कारण शुद्ध हवा ही तिथे आपल्याला पाहायला मिळू शकते.
हम्म.
जंगली भाग असेल तिथे शुद्ध हवा बघायला मिळते, पण एखादं शहर असेल तर तिथे मात्र शुद्ध हवा मिळणं आजकाल दुरापास्त झालेलं आहे.
हम्म. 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 मुश्किल झालं आहे, बरोबर.
म्हणजे पण ती समस्या त्या शहरापुरती मर्यादित आहे.
मर्यादित आहे.
आता त्याच्यात अजून आपल्याला असं म्हणता येईल की स्थानिक समस्या ज्यावेळेला आम्ही एखाद्या शहरापुरती सांगतो ती सगळ्या शहरातच असेल असंही काही नाही. शहराच्या एखाद्या विशिष्ट विशिष्ट भागामध्ये देखील ती असू शकेल.
बरोबर.
आता त्याची उदाहरण आपल्याला एक दोन घेता येतील. उदाहरण आता पुण्यासारखं शहर आहे आणि आता आपण जर कोथरूड रस्ता जर बघितला, एस एन डी टी कॉलेजचा तो भाग आहे, नळ स्टॉपचा तो भाग आहे, तर त्या भागामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये स्थानिक तिथली एक समस्या निर्माण झालेली दिसेल.
हम्म. हम्म, हम्म.
तिथं शुद्ध हवा मिळणं दुरापास्त, अशा प्रकारची ती त्या भागापुरती ती एक मोठी समस्या असं म्हणता येईल.
दुरापास्त झालेलं.
असं प्रत्येक तुम्हाला शहराच्या भागामध्ये अशा तऱ्हेसारखे काही मध्यवर्ती भाग आहेत, विशेषतः ज्या ठिकाणी बस स्टँड असेल या बस स्टँडच्या बाजूला जिथे गर्दी जास्त होते अशा जास्त गर्दीच्या भागामध्ये आपल्याला बहुतांशी वाहनांची संख्या जास्त दिसते आणि वाहनांची संख्या जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी हवेच्या संदर्भामध्ये, शुद्ध हवा मिळण्याच्या संदर्भामध्ये समस्या निर्माण झालेली दिसते.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे ती त्या गावापुरती मर्यादित असते, गावातल्या एखाद्या विशिष्ट भागापुरती मर्यादित असते आणि म्हणून मग ती एक प्रकारची समस्या किंवा स्थानिक समस्या अशी तिथे निर्माण होऊ शकते.
हम्म. स्थानिक समस्या. बर.
मग तशाच तऱ्हेने आपल्याला असं सांगता येईल. आता यातल्या काही आपण आता जी उदाहरणं घेतली ही मानवनिर्मित अशा प्रकारची आहे, पण त्याच्यामध्ये काही वेळेला नैसर्गिक अशा प्रकारच्या देखील असू शकतात.
बरोबर. हम्म.
आता उदाहरण द्यायचं झालं तर पुराचं उदाहरण आपल्याला घेता येईल की पूर जर आपण घेतला तर हा पूर काही सगळीकडे नसतो, त्या त्या विशिष्ट प्रकारच्या भागापुरता मर्यादित असू शकतो. ते नदीची जशी जडणघडण असेल त्याच्यावर ती गोष्ट अवलंबून असेल. जर एखाद्या भागामध्ये उतार जास्त असेल तर त्या जास्त उताराच्या भागामध्ये नदीचं पाणी वाढतं, पूर त्या बाजूला जास्त येतो आणि त्याच्यामुळे आपल्याला असं लक्षात येईल की पुराच्या पाण्याची समस्या तेवढ्या काळापुरती, त्या गावापुरती, तेवढ्या स्थानिक भागापुरती ती मर्यादित अशा प्रकारची राहते.
एवढ्यावरच असं नाही तर दुसरं एक आपल्याला उदाहरण घेता येईल. आता नुकताच भूकंप होऊन गेला. भूकंप काही जगभर होत नाही, भूकंप काय मोठ्या विभागामध्ये होईलच असंही नाही, म्हणजे त्याची जाणीव होते सगळीकडे, परंतु त्याची जी समस्या म्हणून जी आहे ही त्या विशिष्ट भागापुरती मर्यादित असते.
बरोबर. हम्म हम्म. त्या भागापुरताच मर्यादित राहते.
त्या ठिकाणचं मानवी जीवन धोक्यात आलेलं असतं, त्या गावापुरतं असतं किंवा त्या भागापुरतं असतं. आणि त्यामुळे भूकंपाची ही जी समस्या निर्माण झालेली आहे, घरं पडली उदाहरणार्थ, मग घरं पडली याचा अर्थ नुसती घरं पडतील का?
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तर नाही, त्या ठिकाणी मानवी जीवन देखील धोक्यामध्ये येऊ शकतं. त्या ठिकाणी कित्येक माणसं मरण देखील पावतात त्याच्यातून. आणखी एक मोठं उदाहरण आपल्याला घेता येईल, उदाहरणार्थ ज्वालामुखीचा उद्रेक आहे.
हम्म. हो हो.
आता ज्वालामुखीचा उद्रेक जर का त्या मध्य भूमध्य सागरामध्ये जर झाला तर त्याचा इथं काही परिणाम व्हायचं काही कारण नाहीये.
हम्म. हो, पाण्यातच झालं तर काय, बरोबर.
हा, मग तो ज्या पाण्यामध्ये होईल, कित्येक वेळा समुद्राच्या तळाशी देखील ज्वालामुखी आहे आणि मग त्याचा उद्रेक होता होता हळूहळू त्याचं बेट तयार होतं.
हम्म. बरोबर. हम्म.
त्या बेटावरनं पुन्हा तो ज्वालामुखीचा जो रस आहे, ज्याला आपण लाव्हारस म्हणतो, हा लाव्हारस वाढत वाढत त्याची टेकडी बनते आणि त्या टेकडीतून पुन्हा त्या ठिकाणी माणसं जी आहेत, आपल्याला माहिती की मनुष्य हा प्रयत्नशील प्राणी आहे.
हम्म.
ज्वालामुखीचा जरी भाग असला तरी तिथे तो वस्ती करून आहे. मग तो वस्ती करून असताना आपल्याला असं लक्षात येईल की एवढा धोका असून सुद्धा तो माणूस तिथे वस्ती करून आहे, पण तो जर ज्वालामुखी जागृत झाला तर त्या ठिकाणचं मानवी जीवन हे नष्ट होत असतं.
हम्म. हम्म.
त्याची काही उदाहरणं ही त्या भागामध्ये अनेक वेळा घडत असतात.
हम्म.
आता दहा पंधरा वर्षापूर्वी अशाच तऱ्हेचं एक गोष्ट घडून आली तिथे की एक ज्वालामुखी आहे तो जागृत झाला सिसिली बेटाच्या जवळ, आणि मग त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की संपूर्ण तो ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर त्याच्यामधनं विषारी वायू बाहेर पडला.
हम्म. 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 हम्म.
विषारी वायू बाहेर पडल्यानंतर त्या असलेल्या पर्वताच्या उतारावरची जी वस्ती होती त्यांना विषबाधा त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे अनेक लोक त्या ठिकाणी मृत्यू पावले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अशी काही वेळेला नैसर्गिक उदाहरणं आपल्याला देता येतील. असंच अजून एक नैसर्गिक उदाहरण जे दरवर्षी घडत असतं ते आपल्याला सांगता येईल. वादळी वारे जे वाहत असतात ते वादळं जी निराळ्या प्रकारची होत असतात ते काय सगळीकडे होत नाही.
कोणतं? बरं बरं. हम्म हम्म. बरोबर.
चक्रीवादळ आलं, आंध्र प्रदेशापुरतं मर्यादित होतं, पण सुरुवातीला त्यांनी जो काही त्या ठिकाणी जो समस्या निर्माण केली ती विशिष्ट स्थानिक अशा स्वरूपाचीच निर्माण केली.
हम्म हम्म. हो हो. हम्म. बरोबर.
मग हळूहळू हळूहळू त्याची व्यापकता त्या ठिकाणी वाढत गेली.
वाढली.
आणि एवढंच नाही तर त्याच्यातून अजून एक निर्माण होणारी समस्या जी आहे ती समस्या म्हणजे वीज पडणं. मग आता वीज कोसळते, ही वीज काही संपूर्ण मोठ्या एरियामध्ये कोसळत नाही, मोठ्या भागामध्ये कोसळत नाही, ती एखाद्या एखाद्या झाडावर कोसळेल, एखाद्या प्राण्यावर कोसळेल.
हम्म. एखाद्या पर्टिक्युलर भागातच झाडावर येते, खांबावर. बरोबर.
काही वेळेला आपण पाहतो काही माणसं त्याच्यात मेलेली आहेत.
दगावतात.
या सगळ्या आत्ता आपण उदाहरणं जी घेतली आहेत ही नैसर्गिक अशा प्रकारची घेतली आहेत.
हां. हो हो.
तेव्हा असे काही मान मनुष्य निर्मित आणि काही नैसर्गिक अशा या स्थानिक समस्या त्यातून निर्माण होत असतात.
आणि काही तर ते उष्णता बेट म्हणजे नक्की काय असतं?
हां, आता आपण शाळेपासून शिकत आलो की निरनिराळ्या प्रकारचे भूभाग या पृथ्वी तलावर आहेत.
हम्म. हम्म.
मग आपण खंड म्हणतो काय वेळेला. मग खंड म्हणजे काय, तर मोठी जमीन, खूप विस्तारित अशा प्रकारची जी जमीन असेल, भूभाग असेल, त्याला आपण खंड म्हणतो.
बरोबर. हम्म
तशाच तऱ्हेनं आखात असा शब्दप्रयोग वापरतो किंवा भूशीर असा शब्दप्रयोग वापरतो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
अशा निरनिराळ्या प्रकारच्या भौगोलिक अशी आपण संज्ञा त्या ठिकाणी वापरत जातो.
बरोबर आहे.
तशाच तऱ्हेनं बेट ही पण एक संज्ञा आपण पाहत आलेलो आहोत, ऐकत आलेलो आहोत.
हम्म. हो हो हो.
आपल्या भारताच्या जवळ असलेलं श्रीलंका बेट आहे किंवा आपली स्वतःची म्हणून काही बेट आहेत ज्याला आपण अंदमान निकोबार म्हणतो.
हम्म. बरोबर. हम्म.
ही एक जमीन आणि त्यांनी पाण्याने वेढलेली जमीन थोडक्यात आपल्याला सांगायचं म्हणजे त्याला आपण बेट म्हणतो.
बरोबर बरोबर.
तशा तऱ्हेसारखं औष्णिक बेट ही एक संकल्पना याच्यातून या याच्यातून निर्माण झाली.
हम्म.
विशेषतः आपण जर पाहिलं तर एखाद्या गावामध्ये असा एखादा भाग असतो की ज्या ठिकाणी विशिष्ट प्रकारच्या वायूंचं आधिक्य होतं.
हम्म. हम्म. हम्म.
उदाहरणार्थ आपण ज्याला हरितगृह परिणाम म्हणतो, अशा तऱ्हेचा हरितगृह परिणाम त्या ठिकाणी होऊन निरनिराळ्या प्रकारच्या वायूंचं आधिक्य एखाद्या विशिष्ट भागापुरतं मर्यादित होतं.
हम्म. हम्म. बर.
उदाहरणार्थ वाहनं जर खूप असतील, वाहनांची जर कोंडी झाली असेल तर त्या ठिकाणी सातत्याने त्याच्या पाईपमधनं सातत्याने वायू बाहेर पडत असतात.
हम्म. बरोबर. तर तिथे एक कळलं. हां.
त्यात कार्बन मोनॉक्साईड असतो, कार्बन डायऑक्साईड असतो, आणखी निरनिराळ्या प्रकारचे असे ज्वलन होऊन बाहेर पडलेले निरनिराळे वायू असतात.
बरोबर.
हे जे सगळे वायू आहेत हे वायू काय करतात तर ही उष्णता जी असते पृथ्वीतून उत्सर्जित होणारी ही स्वतःमध्ये धरून ठेवतात, ती जाऊ देत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
मग ती न जाऊ दिल्यामुळे काय होतं की तेवढ्या भागापुरतं तापमान वाढतं हवेचं.
वाढतं. बरोबर आहे.
मग वातावरणाचं जर तापमान त्या भागापुरतं जर वाढलं आणि आजूबाजूला जर सर सर्वत्र तापमान त्या मानाने कमी असेल, म्हणजे मध्यभागी जास्त उष्णतामान असलेला भाग आणि त्याच्या संपूर्ण सभोवती थंड भाग असलेला असं जर दृश्य आपल्याला दिसलं तर ते बेटासारखं दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून ही संकल्पना त्याच्यातून निर्माण झाली की औष्णिक बेट असं आपण त्याला त्या ठिकाणी म्हणत असतो. आणि बहुतांशी शहरा शहरांमध्ये ज्याला सीबीडी असा शब्दप्रयोग वापरतात, म्हणजे ज्या ठिकाणी बिझनेस ज्या ठिकाणी होत असतो, मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी व्यापार होत असतो, त्या ठिकाणी संपूर्ण संध्याकाळच्या वेळेला आपण पाहिलं किंवा सकाळच्या वेळेला आपण जर पाहिलं तर लोकांची संख्या जास्त असते, वाहनांची संख्या जास्त असते.
हम्म.
आणि त्या काळामध्ये ज्याला आपण ऑफिस आवर्स शब्दप्रयोग वापरतो, हा जो काही वेळ आहे, दहाची वेळ आहे उदाहरणार्थ सकाळची, अशा वेळेला वाहनांची संख्या त्या भागात वाढते आणि मग तो भाग सगळा उबदार बनतो.
हम्म.
मग तो भाग उबदार आणि आजूबाजूचा भाग थंडगार तुलनात्मक, म्हणजे ते त्या ठिकाणी औष्णिक बेट तयार होत असतं. काही काळ ते असतं, नंतर ते विरून जातं.
अच्छा, म्हणजे हे एका ठिकाणी सेंट्रलाइज झालेलं एक प्रकारचं प्रदूषणच आहे असं म्हणता येईल.
प्रदूषण आहे असं तुम्ही म्हणता.
तर ह्या प्रदूषणाची एकंदर एक समर्पक अशी व्याख्या तुम्ही आम्हाला सांगू शकाल का? आणि या प्रदूषणाचे प्रकार कोणकोणते आहेत हे थोडेसे आम्हाला विशद करून सांगितलं तर बरं होईल.
हां, जरूर जरूर, सुंदर प्रश्न आहे हा.
हम्म.
तर आपल्याला असं म्हणता येईल की प्रदूषण केव्हा होतं, तर याच्यामध्ये दूषण शब्द आहे आणि प्र हा त्याला प्रत्यय लागलेला आहे.
हम्म.
तर प्र याचा अर्थ अधिक.
बर.
जसं आपण शाळा प्रशाला म्हणतो, हायस्कूल,
हम्म.
हं.
म्हणजे दूषण आहे परंतु ते जास्त झालेलं आहे,
हं. अच्छा. वा.
म्हणजे ते प्रदूषण त्या ठिकाणी असं म्हणता येईल.
वा.
आता दूषण म्हणजे काय, तर आपण एकमेकांना दूषण देतो तो त्याच्या ठिकाणी अर्थ नाही, तर त्याच्यामध्ये जे निरनिराळ्या प्रकारचे घटक आहेत त्या घटकांना दोष असा शब्दप्रयोग वापरला जात असतो.
हं. हं. बर.
म्हणजे हे जे दोष म्हणजे गुणच असतो तो एक प्रकारचा, पण त्याला शब्दप्रयोग दोष असा वापरला जातो.
हं. हं.
मग हा जो त्यातला दोष आहे त्याच्यामधला हा जो गुण आहे तर गुणांचं आधिक्य होऊनही चालत नाही.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये काही तरे काही जे पदार्थ आहेत त्यातले किंवा काही घटक जे आहेत हे मानवी जीवनाला अपायकारक असतात.
अपायकारक असतात.
मग त्यांचं जे विशिष्ट प्रमाण जे आहे हे ठरवून ठेवलेलं असतं.
हं. हं.
हे प्रमाण व्यक्ती व्यक्ती गणित वेगवेगळं असू शकेल किंवा सर्वसाधारणपणे वेगवेगळ्या तऱ्हेचं असू शकेल.
हं. बरोबर.
मग आता हे जे प्रमाण त्याच्यामध्ये असतं, हे जे घटक त्याच्यामध्ये असतात त्यांचं वाजवीपेक्षा जास्तचं प्रमाण झालं तर त्याला त्या पदार्थाचं प्रदूषण झालं असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. मग आता हे प्रदूषण कोणत्या कोणत्या प्रकारचं होईल, तर आपल्या आजूबाजूला असलेलं वातावरण. मग वातावरणामध्ये काय काय आहे, तर निरनिराळ्या प्रकारचे वायू आहेत, धुलीकण आहेत, त्याच्यानंतर बाष्प आहे.
वायू आहेत.
आता धुलीकण किती प्रकारचे आहेत, तर आपण जर पाहिलं की वारा वाहतो, वारा वाहत असताना जमिनीचे कण घेऊन उडतो, एवढ्यावरच थांबत नाही. निरनिराळे प्राणी आहेत, या प्राण्यांचे केस असतील ते त्या ठिकाणी उडत असतील, आजूबाजूला कापसाची शेत असतील त्याचे धागे त्या ठिकाणी उडत असतील, आजूबाजूला कारखाना असेल त्या कारखान्यातले काही कण घेऊन त्या ठिकाणी वारा उडत असेल. म्हणजे ह्या वातावरणामध्ये काही प्रकारचे नैसर्गिक तंतू, नैसर्गिक बारके बारके कण, सूक्ष्म कण आणि याशिवाय रोगजंतू असे देखील या वातावरणामध्ये अस्तित्वात असतात. आणि हे जे सगळे घटक त्याच्यामध्ये त्याला आपण धुलीकण शब्द हा त्या ठिकाणी वापरतो.
वापरतो.
मग बाष्प आहे, धुलीकण आहे आणि शिवाय निरनिराळे वायू आहेत, यांचं प्रमाण एकमेकांशी ठरलेलं असतं. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला असं पाहता येईल की नायट्रोजन आहे साधारणपणे अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, प्राणवायू आहे साधारणपणे वीस ते एकवीस टक्के त्याचं प्रमाण आहे. मग हे जे निरनिराळ्या वायूंचं प्रमाण आहे हे जर त्या प्रमाणामध्ये असेल, ठरलेल्या प्रमाणामध्ये असेल तर तोपर्यंत प्रदूषण झालं नाही, शुद्ध हवा आहे असं आपण त्या ठिकाणी सांगतो. परंतु यातल्या कोणत्याही घटकाचं जर का वाजवीपेक्षा अधिक जर का अस्तित्व निर्माण झालं तर त्या ठिकाणी या वायूंमध्ये एक प्रकारचं असंतुलन निर्माण होतं आणि असं असंतुलन निर्माण होणं म्हणजे त्या ठिकाणी त्याचं प्रदूषण निर्माण होणं असं आपण म्हणतो. उदाहरण द्यायचं झालं तर एकदम जर जोरात वारा आला तर काय होणार आहे, धूळ उडते.
मग धूळ उडते याचा अर्थ काय होतो की त्या वातावरणामध्ये त्या धुलीकणांचं अधिक्य निर्माण झालेलं असतं. म्हणजे जेवढे कण नको आहेत त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात ते जे निर्माण झाले की त्याचा आपल्याला त्रास व्हायला लागतो, श्वसनाला आपल्याला त्रास व्हायला लागतो जास्त धुलीकण जर उडाले तर, किंवा जर जास्त बाष्प झालं तर समोरची गोष्ट आपल्याला दिसत नाही, ज्याला आपण व्हिजिबिलिटी असा शब्दप्रयोग वापरतो. आणि म्हणजे जास्त बाष्प होऊन चालत नाही, जास्त धुलीकण वाढून चालत नाही, वायूंचंही अधिक्य त्या ठिकाणी होऊन चालत नाही. त्याचं उदाहरण आपल्याला घरातलं देता येईल की जर चुकून गॅस जर सुटला, आपण जो रोज स्वयंपाकाला वापरतो तो जर गॅस सुटला तर त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास असतो. मग हा जो मिथेन नावाचा जो वायू आहे त्याचं जर अधिक्य त्या ठिकाणी निर्माण झालं तर आपल्या जीवनाला धोका निर्माण होऊ शकेल. म्हणजे त्याचं प्रमाण आपल्या इथल्या घरातल्या हवेमध्ये वाढलं म्हणजे तिथे त्याचं प्रदूषण झालं असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. मग हे वायूंचं प्रदूषण, तशाच प्रमाणे पाण्याचं प्रदूषण, तशाच प्रमाणे त्या ठिकाणी आपली जी जमीन आहे या जमिनीचं प्रदूषण, आपल्या घरामध्ये ज्या काही असलेली धुलीकणं जे घरामध्ये येत असतात त्याला आपण कचरा असा शब्दप्रयोग वापरतो, या कचऱ्याचं प्रदूषण.
हम्म.
तसंच नाही तर आता मी बोलतोय, तुम्ही बोलता आहात, आपण ज्या विशिष्ट लयीमध्ये बोलत असतो किंवा मग बाहेर आपण कित्येक वेळेला बोलत असतो किंवा सगळे मिळून आपण बोलत असतो, त्याच्यातून कित्येक वेळेला आपल्यालाही त्रास होऊ शकतो, ते ध्वनी प्रदूषण.
हम्म. हम्म. बरोबर. हो.
असे अनेकविध प्रकार या प्रदूषणाच्या बाबतीत आपल्याला सांगता येऊ शकतात.
वायू प्रदूषणाविषयी तुम्ही आमच्याशी बोललात, त्याविषयी माहिती सांगितली.
हो हो
तसे इतर काही प्रदूषणाचे जे प्रकार आहेत की ज्याच्यामुळे प्रदूषण होतं किंवा जे घटक आहेत त्याच्याविषयी काही माहिती सांगा ना.
हो हो. आता जसं आपण वायूचं काही बघितलं की वायूचे निरनिराळे जे घटक आहेत त्याच्यात जर कुठल्याही याच्यामध्ये आधिक्य निर्माण झालं आणि त्याच्यामुळे जर आपल्या मानवी जीवनाच्या समोर जर काही समस्या निर्माण झाल्या तर आपण त्याला वायू प्रदूषण म्हणतो.
हम्म. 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 हम्म.
तसंच जलप्रदूषण ही एक मोठी समस्या सध्या सगळीकडे चालू आहे.
हम्म.
आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला असं लक्षात येईल की उत्तर भारतामध्ये गंगा नदी आहे.
अगदी खरं आहे. हो.
या गंगा नदीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण आजवर माणूस करत आलेला आहे.
हम्म.
आपल्याला माहिती आहे, गंगा नदी जर आपण बघितलं तर अतिशय रुंद अशा प्रकारचं तिचं पात्र आहे.
हो.
आणि मग त्या ठिकाणी बघितलं तर ह्या उत्तर भारतामध्ये जंगलांचं प्रमाण कमी. मग जंगलांचं प्रमाण कमी म्हटल्यानंतर ज्यावेळेला माणूस मृत्यू पावतो, मृत्यू पावल्यानंतर त्याच्या शरीराची विल्हेवाट लावायची कशी?
हम्म. हम्म.
एक तर जमिनीमध्ये पुरायला पाहिजे किंवा मग दुसरा पर्याय जो आहे पंचमहाभूतांना द्यायचं.
हो.
मग त्यातला एक महाभूत म्हणजे पाणी.
बरोबर.
आणि म्हणून मग पूर्वापार अशी प्रथा निर्माण झाली की त्यात प्रेतं टाकून द्यायची, पाण्यामध्ये सोडून द्यायची.
पाण्यात सोडून द्यायची. हो.
मग अशी प्रेतं ही पूर्वापार त्या पाण्यामध्ये सोडली जात आहेत आणि त्याच्यामध्ये मगरीसारखे जे काही प्राणी असतील ते मग ह्या प्रेतांचे लचके तोडतात आणि त्याच्यामुळे ते पाणी जे आहे आपण ज्याला पवित्र म्हणतो ते त्या ठिकाणी दूषित होत जातं.
हम्म. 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 खराब होत, ते दूषित होत. बरोबर आहे.
केवळ एवढ्यावरच राहत नाही कित्येक वेळेला गोष्ट, तर माणूस त्या नदीच्या काठावर जे जे काही व्यवहार करतो, आपण म्हणतो धुणं धुतलं जातं त्या ठिकाणी, म्हणजे साबणाचं पाणी त्याच्यामध्ये जातं, निराळे गुरं धुतली जातात, त्यांना आंघोळ घातली जाते.
हो हो. हो.
किंवा तिथे सोडून दिले जातात, तर त्यांच्या अंगावर पडलेलं शेण वगैरे किंवा मलमूत्र जे असेल ते त्या पाण्यामध्ये मिसळत असतं.
हो हो.
एवढंच नाही तर जी स्वयंचलित वाहनं जी आहेत, रिक्षांसारखी, ट्रकसारखी, ही देखील त्या नदीच्या पात्रात धुतली जातात आणि त्यामुळे त्याचं जे त्या ठिकाणी जे ऑइल असतं किंवा जे तेल असतं त्याच्यामध्ये, किंवा पेट्रोलियमचा जो भाग असेल किंवा डिझेलवर चालत असेल तर डिझेलचा भाग असेल, हा सगळा त्या पाण्यामध्ये मिसळतो आणि ते पाणी जे आहे ते त्या ठिकाणी प्रदूषित होतं.
हं. हं, हं. हो हो हो. हं. हं, हं.
मग अशा तऱ्हेनेच आपल्याला दुसरी काही उदाहरणं देखील घेता येऊ शकतात. जसं मी सांगितलं की जमिनीचं देखील एक प्रदूषण त्या ठिकाणी असतं.
हं.
आता जमिनीचं प्रदूषण कसं होतं तर सर्वसाधारणपणे माणूस त्याला कारणीभूत आहे.
हं.
शेतं आहेत निराळ्या प्रकारची, या शेतावरती निराळ्या प्रकारची पिकं तो शेतकरी घेत असतो.
हं. हं.
ही पिकं घेत असताना त्याच्यावर कीड पडत असते.
हं.
ही कीड त्या ठिकाणी पडू नये किंवा किडीपासून रक्षण व्हावं त्या रोपाचं म्हणून तिथे डीडीटी फवारली जात असते.
बरोबर.
मग आता ही डीडीटी जी फवारली गेली ती जाणार कुठे? त्या झाडावरनं ती हळूहळू हळूहळू खाली घसरत घसरत येते आणि जमिनीवर येते.
बरोबर.
नंतर त्या झाडाला पाणी दिलं जात असतं, मग या पाण्यामधनं ती त्या जमिनीत जाते आणि हे जे जमिनीचे कण जे आहेत या जमिनीच्या कणामुळे त्या डीडीटीच्या कणांचं त्या ठिकाणी अस्तित्व निर्माण होत असतं आणि ती जी जमीन आहे ही जमीन त्या ठिकाणी प्रदूषित होते.
हं. हं.
तेच जर पाणी हळूहळू वाहत वाहत जर पाण्यात गेलं, नदीमध्ये गेलं तर नदीचं प्रदूषण त्या ठिकाणी घडून येईल.
बरोबर.
म्हणजे पाण्याचंही प्रदूषण तिथे होतं आणि जमिनीचंही प्रदूषण अशा तऱ्हेने तिथे होत असतं.
हं.
तशाच तऱ्हेने आताची जी आपली एक समस्या आहे कचऱ्याचं प्रदूषण, ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हो, ती फार फार मोठी समस्या आहे.
आणि सुदैवानं आता एक गोष्ट त्यात लक्षात आली आहे की अनेक विध ज्या महापालिका आहेत त्या अशा वेगवेगळ्या तऱ्हेच्या योजना तिथे राबवत आहेत.
हं. हो.
घंटागाडीसारखी योजना आहे की दारोदारी ती गाडी जाते, कचरा त्या ठिकाणी गोळा करते.
हो. गाडी फिरते.
एवढंच नाही तर त्यांनी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की त्याची विल्हेवाट पटकन कशी लावता येईल, तर त्याचं आपण जर का वर्गीकरण केलं, सॉलिड कचरा जो असेल तो वेगळा ठेवायचा, काचा वेगळा ठेवायचा आणि अशा तऱ्हेने कचरा जो आहे त्याची विल्हेवाट तिथे लावली जाते किंवा काही शहरामध्ये त्या कचऱ्यापासून पुन्हा नवीन त्या ठिकाणी पदार्थ हे बनवले जात असतात.
हं. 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 हं.
तशाच तऱ्हेची आजची जी एक नवीन जी समस्या आहे ती ध्वनी प्रदूषण म्हणून आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वाहनांचे आवाज जर आपण बघितले त्यातून ध्वनी प्रदूषण होत असतं.
हं.
लाऊडस्पीकर जो लावला जातो, निरनिराळे उत्सव जे आहेत त्या लाऊडस्पीकरमधनं जो मोठ्या कर्कश आवाजामध्ये ध्वनी जो आहे त्याचं प्रदूषण त्या ठिकाणी होत असतं.
बरोबर. तो प्रदूषण होतं.
आणि हे प्रदूषण ध्वनीचं होणं म्हणजे आपल्याला त्या ध्वनी ऐकून जर त्रास होत असेल त्याला आपण ध्वनी प्रदूषण त्या ठिकाणी म्हणत असतो.
हं.
आणि हा जो ध्वनी आहे हा डेसिबल नावाच्या एका एककामध्ये आपण पाहत असतो.
एका एकाने मोजला जातो. बरोबर.
आणि सर्वसाधारणपणे जर आपल्याला सांगायचं तर तीन डेसिबल जर आपण म्हणालो, पानांची सळसळ ही साधारणपणे दहा डेसिबल एवढी असते, तेवढी आपल्याला सहज सहन करता येते.
बरोबर. बरोबर.
पण जेव्हा शंभरच्या वर जाईल त्यावेळेला मानवी समस्या निर्माण होत असतात. अगदी माणसाचा मृत्यू देखील ओढवेल इतकी भयानक ही ध्वनी समस्या निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आता नव्याने कायदे झालेले आहेत, सगळ्या प्रदूषणांच्या संदर्भात नव्याने कायदे येऊन त्याच्यावर नियंत्रण राखायचा प्रयत्न हा चालू आहे.
पण आता ह्या प्रदूषणांवर काही उपाययोजना केल्या जात आहेत का किंवा काही करता येतील का?
हां, येतात.
कारण हे सगळं फार भयंकर आहे, म्हणजे मानवी जीवनावर याचा फार मोठा अनिष्ट परिणाम होतोय आणि भविष्यातही होणार आहे.
हो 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 हो
तर भविष्यातला होणारा परिणाम टाळण्यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो का किंवा काही उपाय तुम्ही असे सांगू शकाल का?
हम्म. हो. हम्म. त्याच्यामध्ये प्रमुख उपाय म्हणजे वनस्पती लावणे. आपण अनेक वेळेला आपण पाहिले की जंगल तोड केली, तेहतीस टक्के जंगलांची आवश्यकता असते, पण आज जवळजवळ अकरा टक्के जंगलं राहिलेली आहेत.
हम्म. हम्म. बर.
आणि या वनस्पतींचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे वनी वनस्पती जे आहेत हे प्रदूषण जे आहे ते वाढू देत नाहीत, ते विषाराची शोषून घेतात.
बरोबर. हम्म.
किंवा ध्वनी असेल तर ध्वनी अडवला जात त्या ठिकाणी जात असतो, शोषला जात असतो. म्हणजे झाडं लावा, झाडं जगवा ही जी एक मोहीम जी आहे ती खरोखरच प्रामाणिकपणे राबवली तर निश्चितपणाने अनेक प्रकारचे जे प्रदूषण आहेत ही प्रदूषणं त्या ठिकाणी कमी होतील.
हम्म.
शिवाय प्रदूषण निर्मिती करणारी जी स्थळं आहेत, स्वयंचलित वाहनं वगैरे, त्यांचा वापर जर आपल्याला कमी करता आला किंवा आणखी एक सोपा उपाय म्हणजे असा त्याच्या ठिकाणी आहे की आपण जर आठवड्यातून एखाद्या दिवस स्वयंचलित वाहनं वापरायची नाहीत असं जर आपण ठरवलं तरी देखील सायकल त्या दिवशी वापरायची, असे काही प्रयोग चीन वगैरे अशा सारख्या देशामध्ये केले जातात.
हम्म. बरोबर. क्या बात है. हम्म. हो हो हो.
तसं जर केलं तर निश्चितच ती एक प्रकारची जनजागृती त्या ठिकाणी होईल आणि याच्यावरती नियंत्रण हे केलं जाईल. यंत्र तर आपण वापरूच, निरनिराळ्या प्रकारची यंत्र, संयंत्र आपण ज्याला म्हणतो अशी वापरली जातात, परंतु खऱ्या अर्थानं प्रामाणिक प्रयत्न करायचे असतील तर प्रदूषण होऊ न देणं हाच त्याच्यावरचा मोठा उपाय आहे असं आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल.
यंत्र वापर मोठं. वा सर, तुम्ही आज या मोठ्या एका विषयाला हात घालून त्याची आम्हाला अतिशय विस्तृत माहिती दिली, याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि या माहितीचा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच उपयोग होणार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.